हर हर महादेव. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की श्रावण महिना सुरू झाल्यानंतर महादेवांची कशी विशेष पूजा करायची आहे, काय संकल्प घ्यायचे आहेत याविषयीची सविस्तर माहिती मागच्या व्हिडिओमध्ये आहे. कुणी बघितलं नसेल तर ते आपण बघू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की महादेवांची पूजा करताना तुमच्याकडे कुठलेही नाना प्रकारचे साहित्य नसतील, तुम्हाला कुठले श्लोक, मंत्र, स्तोत्र येत नसतील किंवा तुमच्याकडे वेळही नसेल कामाची व्यस्तता असल्यामुळे, किंवा तुम्ही परदेशात राहत असाल, जर परदेशात राहता तर तिथे मंदिर आपल्याला उपलब्ध नसतात, साहित्य नसतं. त्यानंतर ना आपल्याला जी आपल्या घरात जी वयोवृद्ध व्यक्ती असतात ते धावपळ करून महादेवाची पूजा करू शकत नाहीत किंवा मंदिरातही जाऊ शकत नाहीत, तर त्यासाठी आजची विशेष पूजा मी सांगणार आहे. तर आपण शेवटपर्यंत व्हिडिओ जरूर बघा. ही पूजा तुम्हाला कुणी सांगितली नसेल, कदाचित माहिती नसेल, तर ही पूजा करण्यासाठी आपल्याला कुठेही जायचं नाहीये. आपण ज्या स्थितीत आहोत, ज्या घरात राहतो तिथे कुठल्याही एका स्वच्छ जागेवर बसायचं आहे. आपल्याला ध्यान करायचं आहे की महादेव आपल्या पुढे आहेत. ही पूजा आहे मानसिक पूजा. तर आपल्याला ही पूजा करताना जे मानस शिवस्तोत्र आहे त्यातले जे 16 पंचोपचार सांगितलेली आहे, 16 प्रकारची पूजा सांगितलेली आहे, ती पूजा आपल्याला या विशेष पूजेमध्ये करायची आहे. तर चला मग आपण बघूया ही पूजा कशी करायची आहे. ही पूजा करण्यासाठी ज्या कुणाला शिवमानस स्तोत्र वाचता येत असेल त्यांनी जरूर हे वाचन करावं. त्यामुळे त्यांना त्यात ज्या 16 पूजा सांगितली आहे त्या पूजा केल्याचं फळ प्राप्त होतं. ज्यांना वाचता येत नसेल त्यांनी जी मी पूजाची पद्धती सांगणार आहे त्याप्रमाणे पूजाही करायची आहे सामान्य पूजा करताना. आणि जर तुम्ही मानसिक पद्धतीने पूजा करणार असाल, जी आज आपल्याला माहिती करून घ्यायची आहे, तर ते सगळ्या गोष्टी तुम्हाला त्या मानसिक पूजा करताना बोलायच्या आहेत. तर पहिल्यांदा काय बोलायचं आहे, हे महादेव, मी आज तुमचं श्रावण सोमवारात किंवा श्रावण महिन्यापासून पूजन अर्चन करण्यासाठी सुरुवात करणार आहे. संकल्प घेतोय मी, असा संकल्प घेतला आहे. आणि आपल्याला आसन लावून बसायचं आहे, ध्यानस्थ होऊन आपले डोळे बंद करायचे आहे, महादेवांचं ध्यान करायचं आहे. त्यानंतर ना आपल्याला बोलायचं आहे, हे महादेव, मी तुमच्या प्रिय हिमालयातलं जे जल आहे ते तुमच्यासाठी आणलेलं आहे. त्यासोबतच मी मा गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, नर्मदा, क्षिप्रा, गोदावरी, अलकनंदा, सरस्वती, भागीरथी या सगळ्या तुमच्या प्रिय नद्यांचं जल तुमच्यासाठी गोळा केलेलं आहे आणि एका नाना प्रकारच्या रत्नजडित स्वर्ण तांब्यामध्ये मी टाकून तुमचा जलाभिषेक करतोय. ते महादेव आपण तुम्ही स्वीकार करा, हे बोलावं.
त्यानंतर महादेवांना बोलायचं आहे, हे महादेव, मी मलयागिरीचं चंदन तुमच्यासाठी आणलेलं आहे, पण त्या चंदनासोबतच मी त्यामध्ये नाना प्रकारच्या सुगंधी द्रव्य जे आहे ते टाकलेली आहे, ज्यामध्ये अगर, तगर, कपूर, केसर, गंगाजल, गुलाबजल हे सगळं मी मिश्रित करून तो चंदनाचा सुंदर लेप तुम्हाला जे आहे लावतो आहे. हे पण आपण स्वीकार करावं महादेव, आणि आपण हे चंदन लावण्यासाठी तयार व्हावं हे आपण महादेवांना बोलायचं आहे. हे महादेव, मी तुमच्यासाठी नाना प्रकारची फुलं आणलेली आहेत, ज्यामध्ये जुही, बेला, कमळ, ब्रह्मकमळ, गुलाब आहे, ना सुगंधित मोगऱ्याची फुलं आहेत, बेलपत्र सुद्धा मी आणलेली आहे, धोत्र्याचं तुमचं प्रिय फूल आणलेलं आहे, धोत्र्याचं फळ आणलेलं आहे, तुम्हाला रंभा फळ सुद्धा आणलेलं आहे मी तुम्हाला अर्पण करण्यासाठी. ह्या सुंदर फुलांनी, पुष्पांनी, फळांनी मी तुमचं असा सुंदर शृंगार करतोय महादेव, तुम्ही तो स्वीकार करावा. आणि जसं माता पार्वतीसहित तुम्ही शृंगारित आहे तसं माझं आयुष्यही छान सजलेलं असू द्या, ही प्रार्थना सौभाग्यवती स्त्रियांनी करावी त्यांच्या पुढे. त्यानंतर महादेवांना तांबूल अर्पण करायचं आहे, विड्याचं पान अर्पण आपण करतोय हा भाव करायचा आहे. नंतर महादेवांना बोलायचं, महादेव मी तुम्हाला कपिला गाईचं घृत अर्पण करतोय, तूप अर्पण करतोय जे तुम्हाला खूप प्रिय आहे. नंतर महादेवांना बोलायचं, हे महादेव, आता मी तुम्हाला अक्रोड, काजू, बदाम, वेगवेगळ्या नाना प्रकारची खाद्यवस्तू अर्पण करतोय, आपण त्याचा स्वीकार करावा. हे सगळं आपल्याला बोलायचं आहे. त्यानंतर आपल्याला म्हणायचं आहे, हे महादेव, हे माता पार्वती, सदैव माझ्या हृदयामध्ये तुम्ही विराजमान राहा. नंतर बोलायचं आहे, हे महादेव, मी आता तुमची पंचारती ओवाळतोय, कापूर आरती केलेली आहे, माझ्यात कुठलंही बळ नव्हतं पूजा करण्याची, तरीही मी तुमची पूजा करण्याची चेष्टा केलेली आहे. माझ्यात सामर्थ्य नव्हतं कुठलंही करण्याचं, अजून माझं सामर्थ्य चांगलं असतं तर मी तुमची अजून छान पूजा केली असती. त्यानंतर बोलायचं आहे की ह्या पूजामध्ये ज्या काही वस्तू मी तुम्हाला अर्पण केल्या त्या वस्तू अर्पण करताना माझ्याकडनं चूक झाली असेल तर हे महादेव, हे ओंकारेश्वर, हे त्र्यंबकेश्वर, हे काशी विश्वनाथ, हे वैद्यनाथ, हे केदारनाथ, हे सोमनाथ, हे मल्लिकार्जुन, मला तुम्ही कृपया क्षमा करा असं बोलून त्यांची क्षमा याचना करायची आहे. नंतर बोलायचं आहे, उद्या अजून मी चांगल्या अजून उत्साहामध्ये तुमची पूजा करण्यासाठी माझं शरीर सुदृढ ठेवा, निरोगी ठेवा, कारण तुम्ही वैद्यनाथ पण आहात. नंतर बोलायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं, हे महादेव, माझ्यामध्ये कुठलीही क्षमता नव्हती तुमची पूजा करण्याची, तुमचं नावही घ्यायची, पण तुम्ही खूप कृपाळू आहात, दयाळू आहात, म्हणून मी हे सगळं करू शकलो. पण जर माझी क्षमता नाही आहे तर आम्ही नंदीलाच प्राप्त करू, नंदीची सेवा करून तुम्हाला प्राप्त करण्याचा प्रयत्न करू. हे सगळं आपल्याला या मानसिक पूजेतही बोलायचं आहे आणि आपण जी सामान्य पूजा आपण जी करतो त्या पूजेतही आपल्याला हे सगळं म्हणून पूजा करू शकतो आपण. तर हे बघा, ज्यांच्याकडे खूप धन संपत्ती असते तेही लोक असूनही अर्पण करत नाही. मग आपल्याकडे तर हा भाव आहे, तर मग आपण महादेवांची अशी संपूर्ण भावाने, प्रेमाने आणि भक्तीने मानसिक पूजा करून तेच फळ आपण मिळवू शकतो. तर आपण जरूर जरूर ही पूजा करा. ज्यांच्याकडे वेळ नसेल, परदेशात असतील त्यांनी नक्कीच ही पूजा करा. तुम्हाला वेगळीच अनुभूती येईल आणि असं वाटेल आपण प्रत्यक्षात महादेवांची पूजा करतोय. हे तुम्ही नक्की करून बघा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की रुद्राभिषेक कसा करायचा आहे, परत आपण स्तोत्र कुठली वाचायची आहे ते आपण बघू श्रावण महिन्यामध्ये. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मागचा व्हिडिओ नसेल बघितला तर तोही नक्की बघा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करा. हर हर महादेव.